Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. भाच्याला हवी आहे मामाचीच आमदार निवासातील रूम, प्रकरण काय जाणून घेऊया बातमीत सविस्तर. नवनिर्वाचित आमदारांना सध्या आमदार निवासातील रूम दिल्या जात आहेत, पण सध्या आकाशवाणी आमदार निवासातील एक रूम चांगला चर्चेत आहे. त्याला कारणही तसंच आहे. त्या रूमसाठी भाचा अडून बसला आहे, कारण ती रूम त्यांच्या मामांची होती, पण मामांचा विधानसभा निवडणुकीत पराभव झाला, त्यामुळं ती रूम आता आपल्याला मिळावी असा त्यांचा हट्ट आहे. तर मामांचा पराभव करून विधानसभेत पोचलेल्या आमदारानेही त्याच रूमवर दावा केला आहे. अशा स्थितीत रूम द्यायचा कुणाला या कात्रीत प्रशासन सापडलं आहे. ज्येष्ठ काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात हे विधानसभा निवडणुकीत संगमनेर मतदारसंघातून पराभूत झाले. त्यांना आमदार असताना आकाशवाणी आमदार निवासातील रूम देण्यात आली होती, पण आता त्यांच्या या रूमवर त्यांचे भाचे सत्यजित तांबे यांनी दावा केला आहे. सत्यजित हे विधान परिषदेचे आमदार आहेत, त्यासाठी त्यांनी लॉबिंगही केल्याचं समोर येत आहे. जे आमदार पराभूत झाले आहेत त्यांच्या रूम या त्यांना पराभूत करणाऱ्या आमदारांना सध्या दिल्या जात आहे. त्यानुसार संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांनी ही याच रूमवर दावा केला आहे. सत्यजित तांबे यांच्याकडे सध्या आमदार निवासातील रूम आहे. ही रूम आधी त्यांचे वडील डॉक्टर सुधीर तांबे आमदार असताना त्यांची होती. असं असतानाही त्यांना आता मामांची ही रूम हवी आहे. बाळासाहेब थोरात यांची रूम मिळवण्यासाठी प्रशासनावर ते वेगवेगळ्या प्रकारे दबाव आणत असल्याचा आरोप अमोल खताळ यांनी केला आहे. प्रत्येक आमदारांना एक रूम उपलब्ध असताना मात्र तांबे जर 2 रूम घेणार असतील तर आमच्यासारख्या नवख्या आमदारांनी कुठे जायचं, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. या प्रकरणी आपण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कानावर विषय घातलेला आहे. तसेच विधानसभा अध्यक्षांनाही या प्रकरणी भेटणार असल्याचं ते म्हणाले. सत्यजित तांबे यांच्यावर मेहरबानी करणारे प्रशासनातले आणि महायुतीचे नेते कोण याची चर्चा त्यामुळेच सुरू झाली आहे. मुळात मनोरा आमदार निवासस्थानाचे काम सुरू आहे. दुसरीकडे मॅजेस्टिक आमदार निवास देखील सध्या बंद आहे. अशा परिस्थितीत आकाशवाणी आमदार निवासामध्येच नव्या आमदारांना रूम उपलब्ध होत आहेत. नव्या आमदारांना मुंबईत आल्यानंतर राहण्यासाठी अडचण येते. अशावेळी एकाच आमदाराला दोन दोन रूम कशा दिल्या जातात असंही ते म्हणाले. याची चौकशी झाली पाहिजे. शिवाय प्रशासनातील ते लोक कोण आहे हे देखील शोधलं पाहिजे असं त्यांनी सांगितलंय. एकंदरीतच काय, भाच्याचा हट्ट, भाच्याला हवी मामाचीच आमदार निवासातली रूम, हे प्रकरण सध्या मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे. राज्याच्या राजकारणात ज्या विविध चर्चा रंगल्यात त्यामध्ये भाच्याच्या मामाचीच रूम हवी ह्या हट्टाची मोठ्या प्रमाणात चर्चा रंगलेली आहे. धन्यवाद.